नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मंगळवार विशेष दुर्गा मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. काय सांगू तुला, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. काय सांगू तुला, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. घटस्थापना केली ग या अश्विन महिन्यात, शुद्ध प्रतिपदेला तू आली भक्तांच्या घरात. घटस्थापना केली ग या अश्विन महिन्यात, शुद्ध प्रतिपदेला तू आली भक्ताच्या घरात. भोळी भाळी भक्त तुझी मी, मला तू जवळ घे. भोळी भाळी भक्त तुझी मी, मला तू जवळ घे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. काय सांगू तुला, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. व्याघ्रसिंह हे आसन आई तुला बसविण्यासाठी, तुझा भंडार घेण्याला भक्त करतात लोटालाटी. व्याघ्रसिंह हे आसन आई तुला बसविण्यासाठी, तुझा भंडार घेण्याला भक्त करतात लोटालाटी.
निज भक्ताच्या संकट काळी आई तू धावून ये. निज भक्ताच्या संकट काळी आई तू धावून ये. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. काय सांगू तुला, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुष्ट असुर माराया आई तुझा ग अवतार. दाग दागिने अंगावरी तुला पूजिते घरोघर. दुष्ट असुर माराया आई तुझा ग अवतार. दाग दागिने अंगावरी तुला पूजिते घरोघर. आठही हाती शस्त्र घेऊनी अभय आम्हा दे. आठही हाती शस्त्र घेऊनी अभय आम्हा दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. काय सांगू तुला, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. छत्रपती शिवाजीस आई तू दिलीस तलवार. आम्हा महाराष्ट्रीयांना आई तुझाची आधार. छत्रपती शिवाजीस आई तू दिलीस तलवार. आम्हा महाराष्ट्रीयांना आई तुझाची आधार. आठही हाती शस्त्र घेऊनी अभय आम्हा दे. आठही हाती शस्त्र घेऊनी अभय आम्हा दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला.
दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. काय सांगू तुला, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.
दुर्गा माता की जय. धन्यवाद.